धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मार्केट यार्ड लाडशाखीय वाणी समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळ धुळे यांच्या विद्यमाने मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी श्री स्वामी समर्थ मंदिर, संताजीनगर, अभय कॉलेज, धुळे येथे बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नानासाहेब काशीनाथ यादव देवले यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून अजय कासोदेकर, मनीषा नानकर हे उपस्थित होते. डॉक्टर नरेंद्र मधुकर जोशी हे प्रमुख वक्ते म्हणून लाभले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्यवर व मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचं पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नेहा दुसे, कोमल ब्राह्मणकर व श्रावणी दुसे यांनी स्वागत गीत गाऊन आलेले मान्यवरांचे स्वागत केले. मुरलीधर महादू नानकर, सचिव, मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. श्रीमती उज्ज्वलाताई अलई, प्राध्यापिका, पालेशा कॉलेज धुळे व श्री दिनेश वामन नावरकर यांनी सूत्रसंचलन केले. Doctor N M Joshi sir यांनी भरदार शैलीत विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते इयत्ता पहिली ते पदवीपर्यंत तर गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, शैक्षणिक साहित्य, फोल्डर फाईल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता पहिली ते पदव्युत्तरपर्यंत एकूण पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. प्रदीप शिरोडे, सुभाष येवले, दीपाली दोडे, धृती नावरकर, शोभा खैरनार यांनी अनमोल मार्गदर्शन केले. नानासाहेब काशीनाथ यादव येवले यांनी विद्यार्थ्यांना व जमलेल्या पालकांना मार्गदर्शन केले. मनोज हिरामण ब्राह्मणकर यांनी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पाडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिलीप माकडे, प्रवीण येवले, गणेश राणे, पंकज धामणे, वसंत नानकर, भूषण नावरकर, प्रवीण दुसे, राजेंद्र कोठावदे, राजेंद्र अमृतकर, देवीदास अमृतकर, लक्ष्मीकांत शिनकर, हेमंत कोठावदे, बापू पाचपुते, रजनी शिरोडे, योगिता येवले, निलिमा कोठावदे, अर्पणा राणे, वैशाली अमृतकर, सुवर्णा नानकर, अनिता दुसे, अनिता माकडे यांनी परिश्रम घेतले. राष्ट्रगीत म्हणून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समाज विकास मंडळ, मार्केट यार्ड परिसर, दरवर्षी अनेक कार्यक्रम राबवत असतो. त्यातला एक महत्त्वाचा आहे कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हे आमचं नववं वर्ष या ठिकाणी आम्ही सादर करतो आहे. आम्ही वर्षामध्ये बरेच कार्यक्रम या ठिकाणी महिलांसाठी असोत, सांस्कृतिक कार्यक्रम असोत, हे मार्केट यार्ड लाडशाखीय वाणी समाजातर्फे घेत असतो. आज पहिली ते पदव्युत्तरपर्यंत आज बक्षीस समारंभ या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. यात मार्गदर्शक म्हणून एन एम जोशी सर या ठिकाणी मुलांना उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्यांनी अगदी उत्कृष्टपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या करिअरबद्दल त्यांना संबोधित केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं करिअर कशा पद्धतीने घडलं पाहिजे, त्यांनी कितवीपासून तयारी केली पाहिजे, हे सर्व त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आणि जे विद्यार्थी अजून चांगल्या पद्धतीने आज त्यांना जे बक्षिसे मिळालेत आणि ज्यांना नाही मिळालेत त्यांना बक्षिसं कसे मिळतील आणि ते कसे या ठिकाणी पात्र होतील अशाबद्दलही त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. असे N M Joshi sir market yard वाणी समाज परिसरतर्फे या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो. मार्केट यार्ड परिसरातील सर्व वाणी समाज या ठिकाणी सहकार्य करत असते आम्हाला या कार्यक्रमांना. तरी याच्यापुढे अजून आमचा मानस चांगले चांगले कार्यक्रम करण्याचा आहे, एवढं बोलून मी या ठिकाणी या आमच्या कार्यक्रमाचे जे म्हणजे वाणी म्हणून लाडशाखीय वाणी समाज मंडळाचे अध्यक्ष नाना वाणी म्हणजे काशीनाथ यादव येवले यांचं आमच्या मागे पाठीमागे पाठबळ असतं.
किती विद्यार्थ्यांना आपण बक्षीस?
त्यांची नेहमी आम्हाला वेळोवेळी सूचना असतात की आपल्याला या परिसरात चांगले कार्यक्रम घडवायचे आहेत. आज आम्ही या ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित करून त्यांना प्रोत्साहित केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्शुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.